मध्ये जी सोशल मीडिया आहे, म्हणजे आता हा यूट्यूब मी याच्यावरती व्हिडिओ बनवतो आहे, फेसबुक, ट्विटर असे अमेरिकन जे सोशल मीडिया आहे, सामाजिक माध्यमं आहेत, त्याला अल्टरनेट म्हणून भारतामध्ये सुद्धा आता सामाजिक माध्यमाची सुरुवात झालेली आहे. आता त्या दृष्टीने भारताने सुरुवात काय केली आहे, आताच नुकतंच अश्विन वैष्णव यांनी जाहीर केलं. त्यांनी भारतीयांना संबोधन करताना काय सांगितलं की तुम्ही सुद्धा आता झोहोवर या. झोहो हा एक ॲप आहे, त्या झोहोवर या आणि झोहोमधून ज्या काय तुम्हाला सुविधा मिळणार आहेत, मग ट्विटर असेल, म्हणजे भारतीय तो ट्विटर नव्हे, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, असे अनेक तुम्हाला तिथे माध्यमं मिळतील आणि त्या माध्यमावरून.